नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. उच्च न्यायालय भरती संदर्भात यापूर्वी आपण एक महत्त्वपूर्ण प्रश्नांचा व्हिडिओ बनवला होता, त्याला तुमचा चांगलाच प्रतिसाद मिळालेला आहे. त्याच दृष्टिकोनातून आज आपण या ठिकाणी आपला चौथा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. यापूर्वी तुम्ही जर 3 व्हिडिओ पाहिलेले नसतील तर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते 3 व्हिडिओ पाहू शकता. त्यामध्ये सुद्धा आपण काही IMP प्रश्नांचा सराव केलेला होता. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आपण आता काही प्रश्न बघणार आहोत जे की 2026च्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे राहतील. यामध्ये मग शिपाई असो किंवा लिपिक असो, कोणत्याही पदासाठी जरी तुम्ही फॉर्म भरलेला असेल तरी सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला सुद्धा तुम्ही एक लाईक करू शकता. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ज्या काही मागील प्रश्नपत्रिका आहे त्याचं पुस्तक लॉन्च झालेलं आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतर सरांचं हे बुक आहे. जवळच्या कोणत्याही बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता. यामध्ये मुंबई उच्च न्यायालय 70 प्रश्नपत्रिका संच असणार आहे. 2018 पासून ते 25 पर्यंतच्या सर्व प्रश्नपत्रिका तर आहेतच, पण त्यासोबत काही सराव प्रश्नपत्रिकांचा देखील समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. तर जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? काही विद्यार्थ्यांना हे प्रश्न बेसिक वाटत असतील, पण पहा शिपाई असो किंवा लिपिक असो त्यामध्ये प्रश्नांची जी काही लेवल असते ती आपल्याला जास्त हार्ड विचारण्यात आलेली नाही. त्या ठिकाणी लिपिकसाठी टायमाचं मॅनेजमेंट महत्त्वाचं होतं आणि शिपाईसाठी आपल्याला जे काही विषय आहेत ते जास्तीत जास्त वाचायचे होते. म्हणजे प्रश्न जे आहेत ते मीडियम किंवा इझी स्वरूपाचे असतात, मात्र वेळ त्या ठिकाणी आपल्याला कमी पडत असतो. तर इथे सुद्धा आपण ही प्रश्न जे आपले ठेवणार आहोत ते बेसिकचे काही ठेवू, त्यानंतर मॉडरेट ठेवू किंवा काही प्रश्न हार्ड लेवलचे ठेवू, म्हणजे सर्व लेवलचे प्रश्न या ठिकाणी आपण एक एक करून घेतोय. काही जणांना व्हिडिओ जो आहे तो शेवटचा फास्ट वाटला होता. तुम्हाला जर व्हिडिओ स्लो वाटत असेल तर तुम्ही स्पीड वाढवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ फास्ट वाटत असेल तर तुम्ही त्याची स्पीडसुद्धा कमी करू शकता. आता पहा पहिला प्रश्न आपला, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे कळसुबाई. कळसुबाई जे आहे ते महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. इथे आपण आता खालीच प्रश्नांची उत्तरे सुद्धा दिलेली आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही ही PDF download कराल किंवा आपल्या ग्रुपवरून टेलिग्रामचा ग्रुप आहे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही ही PDF download करू शकता. आणि PDF download केल्याच्या नंतर काही विद्यार्थ्यांना उत्तरे शोधण्यास कठीण जात असतं, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. तुम्ही जर थेट PDF वाचली तरी देखील यामध्ये तुम्हाला खालीच उत्तर आणि त्याचं स्पष्टीकरण सुद्धा आपण दिलेलं आहे. तर कळसुबाई तुम्हाला लांबी सुद्धा विचारली जाऊ शकते. कधी कधी महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते असा प्रश्न येतो, मग त्यावेळी आपण कळसुबाई हे उत्तर मारत असतो. त्यानंतर प्रश्न विचारला जातो की कळसुबाई या शिखराची उंची किती आहे, तर त्याचं योग्य उत्तर आहे 1646 मीटर. लक्षात ठेवा, 1646 मीटर हे कळसुबाई शिखराची उंची आहे आणि महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. तसेच ते सह्याद्री रांगेत सुद्धा आहे. तर 3 प्रश्न या ठिकाणी तुमचे बनू शकतात. एक, की कळसुबाई शिखर हे कुठे आहे, तर ते सह्याद्री रांगेत आहे. त्यानंतर त्याची उंची किती आहे, तर 1646 त्याची उंची आहे. आणि जर तुम्हाला विचारलं की महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते, तर ते कळसुबाई. 3 प्रश्न या एका प्रश्नावरून तुमचे बनू शकतात.
त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला होता? तर तो कुठे झालेला होता? रायगड या किल्ल्यावर. कुठे झालेला होता? रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला होता. आता यावर तुम्हाला आणखी वेगळ्या टाईपचा प्रश्न येऊ शकतो की तो कधी झालेला होता. तर खाली आपण त्याचं स्पष्टीकरण दिलंय, इसवी सन 1674 मध्ये. थेट तुम्हाला वर्ष देखील परीक्षेमध्ये विचारला जातो, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कुठे झाला असा जर तुम्हाला प्रश्न आला तर त्याचं योग्य उत्तर होऊन जाईल रायगड. पण जर तुम्हाला असा प्रश्न आला की कधी झाला तर तो झालेला आहे 1674 मध्ये. रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि मराठा साम्राज्याची औपचारिक स्थापना त्या ठिकाणी झालेली होती. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, दोन प्रश्न तुमचे या प्रश्नांवरून बनू शकतात. नंतर पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. तिसऱ्या क्रमांकाचा आपला प्रश्न आहे तो म्हणजे भारतातील सर्वात लांब नदी कोणती? तर त्याचं योग्य उत्तर आहे गंगा. काही विद्यार्थी गोदावरी या ठिकाणी मारतील, पण गोदावरी जी आहे ती आपली महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. या ठिकाणी तुम्हाला भारतातील सर्वात लांब नदी विचारलेली आहे म्हणून त्याचं योग्य उत्तर होऊन जाईल गंगा. आणि त्याची लांबी ध्यानात ठेवणं अगदी सोपं आहे, ते म्हणजे 25-25. तुम्ही जर 20-20 बिस्किट वगैरे खाल्लेलं असेल तर त्या ठिकाणी आपण 20-20 लक्षात ठेवतो, त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी 25-25 म्हणजे 25-25 हे लक्षात ठेवू शकता. ही लांबी आहे गंगा नदीची. नंतर उत्तर भारतातील शेती, पाणी पुरवठा किंवा संस्कृतीसाठी ती अत्यंत महत्त्वाची नदी आहे, महत्त्वाची नदी मानली जाते. त्यानंतर जी काही आपली गोदावरी नदी आहे ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. कोणती? गोदावरी. आणि गोदावरीलाच दुसऱ्या नावाने सुद्धा ओळखले जाते, तिला दक्षिण गंगा असं सुद्धा म्हणतात. नंतर पहा पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. चौथ्या क्रमांकाचा प्रश्न आहे तो म्हणजे महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशन कोठे भरत असते? तर चार ऑप्शन आपल्याकडे आहेत, मुंबई, पुणे, नागपूर आणि नाशिक. याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 3, तर नागपूर या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशन भरत असते. आता पहा विधानसभा काही जणांना कन्फ्युजिंग होऊ शकते, तर जे काही आपलं केंद्र सरकार असतं आणि तसंच राज्य सरकार असतं. केंद्रामध्ये जर आपण विचार केला तर केंद्रामध्ये असते संसद. संसदेचे दोन पार्ट असतात, एक असते राज्यसभा, दुसरं असते लोकसभा. लोकसभेमध्ये आपण थेट खासदार निवडून देत असतो आणि जी काही राज्यसभा आहे त्या ठिकाणी सुद्धा अप्रत्यक्ष उमेदवार निवडले जातात. तुम्ही ऐकलेलं असेल की काही कलावंत व्यक्ती आहे त्यांची नियुक्ती राष्ट्रपतींमार्फत राज्यसभेवर केली जाते. म्हणजे जो व्यक्ती असतो, काही वेळेस पक्षाचा मोठा व्यक्ती असतो, एखाद्या वेळेस जर लोकसभेमधून तो निवडून आला नाही तर त्याला राज्यसभेमधून सुद्धा सीट दिल्या जाते. तर या पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवा, संसदमध्ये दोन सभागृह असतात, एक राज्यसभा, एक लोकसभा. तुम्ही जर डिटेलमध्ये गेले तर यावर सुद्धा एक स्पेशल व्हिडिओ बनवू शकतो, कारण की फक्त यामध्ये दोन सभागृहच नाही तर त्यांचे जे काही कर्तव्य असतात, त्यांचे जे काही सदस्य असतात, त्यांची जी गणपूर्ती असते, त्यानंतर यासाठी वय किती लागतं, कोणकोणते अधिकार त्यांना असतात, जे काही अधिवेशन असतात तो किती काळ असतो, तर यामध्ये डिटेल चर्चा आपली होऊ शकते, पण तो टॉपिक वेगळा आहे. फक्त तुम्ही लक्षात ठेवा, संसदेमध्ये दोन सभागृह, एक आहे लोकसभा, दुसरा आहे राज्यसभा. राज्यसभा ही वरिष्ठ सभागृह आहे आणि लोकसभा ही कनिष्ठ सभागृह आहे. त्याचप्रमाणे आपलं आता हे झालं केंद्रासाठी, संपूर्ण भारतासाठी जिथे संसद असते, त्याचप्रमाणे राज्यामध्ये असतं राज्याचं विधिमंडळ, त्याला आपण काय म्हणतो, राज्याचं विधिमंडळ. याचं काम असतं कायदे बनवणं. जी काही संसद कायदे बनवते ते संपूर्ण भारतासाठी असतात आणि आपल्या महाराष्ट्रासाठी असतं ते म्हणजे त्याला आपण विधिमंडळ म्हणत असतो, राज्याचं विधिमंडळ. विधिमंडळामध्ये सुद्धा काही ठिकाणी दोन सभागृह आहेत, एक आहे आपलं विधानसभा आणि दुसरं आहे विधान परिषद. पण जे विधान परिषद हे जे सभागृह आहे ते आपल्याला फक्त काहीच राज्यांमध्ये दिसते, म्हणून लक्षात ठेवा की राज्यामध्ये जर तुम्हाला विचारलं तर विधिमंडळ, विधिमंडळाचे दोन सभागृह आहे, विधानसभा आणि विधान परिषद. तर या ठिकाणी काय विचारलं त्यांनी, विधानसभेचं हिवाळी अधिवेशन कुठे भरते? तर ते भरत असते नागपूरला. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, खाली आपण थोडंफार एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, ते तुम्ही एकदा वाचून घेऊ शकता. पुढचा आपला प्रश्न आहे तो म्हणजे महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? सिंपल प्रश्न आहे, तर याचं योग्य उत्तर आहे मुंबई. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे 6व्या क्रमांकाचा, पृथ्वी सूर्याभोवती फिरण्यास किती वेळ लावते? तर पृथ्वी जी आहे ती सूर्याभोवती फिरण्यास 365 दिवसांचा कालावधी लावत असतो. बेसिक प्रश्न आहे, जास्त काही कठीण नाही. 365 दिवस हे पृथ्वीला सूर्याभोवती फिरण्यास लागत असतात. इव्हन जर तुम्हाला कधी कधी पर्यायामध्ये विचारलं तर 365 आणि 1 4 असं सुद्धा पर्यायामध्ये दिला जाऊ शकतं. जो काही अर्धा दिवस असतो म्हणजे 1/4 जो दिवस असतो तो दर 3 वर्षानंतर चौथ्या वर्षी कंप्लीट दिवस होऊन जातो. म्हणून आपल्याला लीप वर्ष दर 4 वर्षांनी येत असतं. लीप वर्षामध्ये 366 दिवस असतात. जे काही नॉर्मल वर्ष असतं त्यामध्ये 365 असतात. 365 आणि पुढे एकाच चौथा भाग म्हणजे एका दिवसाचा चौथा भाग जो आहे तो सुद्धा त्यामध्ये ॲड असतो. आणि 3 वर्ष गेल्याच्या नंतर जे काही चौथं वर्ष येत असतं ते आपल्याला दिसतं 366 वर्षांचं, ज्याला आपण लीप वर्ष असं म्हणत असतो. खाली त्याची एक्सप्लेनेशन सुद्धा दिलेलं आहे, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. पुढचा प्रश्न आहे 7व्या क्रमांकाचा, भारतीय संविधानाचे शिल्पकार कोणाला मानले जाते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार मानले जाते. का? कारण की ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि भरपूर सारं काम त्यांनी घटना परिषदेमध्ये किंवा घटना समितीमध्ये केलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय, तर घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते राजेंद्र प्रसाद. आणि विविध ज्या काही समित्या आहेत त्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे आणि एक शॉर्टच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं, जसं की सुकाणू समिती आहे त्याचे अध्यक्ष कोण आहे, त्यानंतर अल्पसंख्याक समिती आहे, मूलभूत हक्क समिती आहे. तर ह्या ज्या काही इतर महत्त्वपूर्ण समिती आहेत त्या सुद्धा तुम्ही एकदा त्यांचे अध्यक्ष आणि समित्या वाचून घ्या, त्यावर सुद्धा तुम्हाला भविष्यात प्रश्न येण्याची शक्यता आहे. मसुदा समिती जर विचारली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जर तुम्हाला घटना समितीचे अध्यक्ष विचारले तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद, हे दोन व्यक्ती तुम्ही अत्यंत महत्त्वाचे लक्षात ठेवा. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वतरांग दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखली जाते? तर तिला काय म्हणतात आणखी? पश्चिम घाट. पश्चिम घाट नावाने सुद्धा सह्याद्री आपली जी काही पर्वतरांग आहे ती ओळखल्या जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता? तर मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव जर तुम्हाला विचारला तर तो आहे त्वचा. आपली जी काही त्वचा आहे ती सर्वात मोठा अवयव मानवी शरीरातील मानला जातो. नंतर पहा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10, लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले खालीलपैकी वृत्तपत्र कोणते? चार पर्याय आपल्याकडे आहेत, सकाळ, केसरी, लोकसत्ता किंवा सामना. तर याचं योग्य उत्तर होऊन जाईल ते म्हणजे पर्याय क्रमांक 2 केसरी. केसरी आणि मराठा ही जी दोन वृत्तपत्रे आहेत ती लोकमान्य टिळकांनी सुरू केलेली होती. बऱ्याचदा परीक्षेमध्ये हा गेल्या काळामध्ये सुद्धा प्रश्न होता आणि आगामी काळात सुद्धा विचारला जाऊ शकतो. एक प्रश्न जर तुम्ही एकदा वाचला तर तुम्हाला नक्कीच एक किंवा काही काही परीक्षेमध्ये 2 मार्काला सुद्धा येतो, तर लक्षात तुम्ही हे ठेवा. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर तुम्हाला विचारलं तर त्याचं योग्य उत्तर होऊन जाईल राजस्थान. पण जर तुम्हाला लोकसंख्येच्या दृष्टीने विचारलं तर त्याचं उत्तर होऊन जाईल उत्तर प्रदेश. दोन्ही राज्य तुम्ही लक्षात ठेवा. जर तुम्हाला लोकसंख्या विचारली तर उत्तर प्रदेश आणि जर तुम्हाला क्षेत्रफळाच्या दृष्टीने राज्य विचारलं तर ते आहे राजस्थान. खाली स्पष्टीकरण सुद्धा आपण दिलेलं आहे.
नंतर प्रश्न क्रमांक आपला आहे 12वा. 12वा प्रश्न आहे, वनस्पती अन्न कसे तयार करतात? तर प्रकाश संश्लेषण ही जे काही प्रक्रिया आहे याद्वारे वनस्पती आपलं अन्न तयार करत असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री जर तुम्हाला विचारले तर त्याचं योग्य उत्तर आहे ते म्हणजे यशवंतराव चव्हाण. यशवंतराव जे आहेत ते संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर वाघ आहे. ऑफकोर्स सोपी प्रश्न आहे. नंतर पुढचा प्रश्न आहे की गोदावरीचा उगम हा कोठे होतो? तर तो होतो त्र्यंबकेश्वरला. कुठे होत असतो? त्र्यंबकेश्वरला गोदावरी नदीचा उगम होतो. आपण सर्व मिक्स प्रश्न यामध्ये घेतले, काही राज्यघटनेचे आहे, काही विज्ञानचे आहेत, काही या ठिकाणी आपण भूगोलाचे प्रश्न टाकलेले आहेत आणि काही इतिहासाचे सुद्धा प्रश्न यामध्ये टाकलेले आहेत. जवळपास सर्वच विषयांवर आपल्याला 1 ते 2, 1 ते 2 प्रश्नांचा समावेश हा परीक्षेमध्ये दिसत असतो. नंतर पहा खाली आपण एक्सप्लेनेशन थोडं दिलं की गोदावरी नदीचा उगम हा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होत असतो आणि तिला दक्षिण गंगा म्हणूनही ओळखले जाते. तर लक्षात ठेवा, कधी कधी तुम्हाला त्र्यंबकेश्वरच्या ऐवजी नाशिक सुद्धा ऑप्शनमध्ये असू शकतं, त्यावेळी तुम्हाला नाशिक मारावं लागेल. नंतर पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले उच्च न्यायालय कोठे स्थापन झाले? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कलकत्ता. कलकत्ता या ठिकाणी भारतातील पहिले उच्च न्यायालय स्थापन झालेले होते. कलकत्ता, मुंबई आणि मद्रास या तीन ठिकाणी न्यायालय स्थापन झालेली होती आणि त्यातील सर्वात पहिलं न्यायालय जे स्थापन झालेलं होतं ते होतं कलकत्ता या ठिकाणी. खाली पहा त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा दिलेलं आहे आपण. 1862 मध्ये ब्रिटिश काळात कलकत्ता येथे पहिले उच्च न्यायालय स्थापन झालेले होते. एकूण 3 न्यायालय स्थापन झालेली होती, त्यामध्ये मद्रास होतं, मुंबई होतं आणि कलकत्ता होतं. मुंबई म्हणजे काय, तर त्याचं नाव बॉम्बे होतं पूर्वी. तर बॉम्बे, मद्रास आणि कलकत्ता या ठिकाणी न्यायालय स्थापन झालेली होती 1862 मध्ये आणि सर्वात पहिलं न्यायालय हे कलकत्त्याचं होतं. नंतर पहा पुढचा प्रश्न आहे तो म्हणजे 17व्या क्रमांकाचा, रक्ताचा लाल रंग कशामुळे येत असतो? रक्ताला जो काही लाल रंग आहे तो कशामुळे येतो? तर हिमोग्लोबिनमुळे. तुम्ही एखाद्या वेळेस जर लॅबमध्ये गेलेले असाल रक्त वगैरे टेस्ट करण्यासाठी तर त्या ठिकाणी तुम्हाला HB मोजावं लागतं, म्हणजे आपल्या शरीरात रक्त किती आहे यासाठी आपण HB मोजत असतो. म्हणजे आता नेमकं किती लिटर आहे हे मोजतो का? तर नाही, HB मोजतो म्हणजे आपल्या रक्तामधील जे काही हिमोग्लोबिनचं प्रमाण असतं पर्सेंटेजमध्ये ते या ठिकाणी आपण काढत असतो. तर त्यासाठी तुम्हाला ब्लडचं सॅम्पल घेतात, सॅम्पल घेतल्याच्या नंतर त्यामध्ये HB किती आहे हे तपासलं जातं. HB कधी कधी डायरेक्ट HB पद्धतीने सुद्धा तपासतात किंवा CBC मेथडने सुद्धा आपलं रक्त तपासलं जात असतं. CBC मध्ये तुम्हाला डिजिटल रिपोर्ट मिळत असतो आणि HB जे ज्यामध्ये मोजलं जातं कधी कधी तुम्हाला पाऱ्याच्या सहाय्याने सुद्धा या ठिकाणी HBचं मोजमाप होत असतं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जे काही आपल्या रक्ताचा लाल रंग असतो तो असतो हिमोग्लोबिन यामुळे. आणि हिमोग्लोबिन काय करत असतं, तर हिमोग्लोबिन जे आहे ऑक्सिजन वाहून नेण्याचं काम करत असतं. ऑक्सिजन जे आहे ऑक्सिजनेटेड ब्लड, जर तुम्ही सायन्स डीपमध्ये वाचलं तर तुम्हाला त्या ठिकाणी सर्क्युलेशन सिस्टीम आहे आणि त्यामध्ये ब्लडमध्ये जर तुम्ही गेले तर तिथे आपल्याला जेव्हा ऑक्सिजन त्यामध्ये मिळत असतं रक्तामध्ये त्यावेळेस आपल्याला हिमोग्लोबिन तयार होताना दिसतं. नंतर पहा पुढचा प्रश्न आहे, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर औरंगाबाद, ज्याचं नाव छत्रपती संभाजीनगर असं झालेलं आहे. आता त्याचं नाव झालेलं आहे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये अजिंठा लेणी आपल्याला आढळतात.
नंतर पहा पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते, जे की घटना समितीचे अध्यक्ष सुद्धा होते. जे घटना समितीचे अध्यक्ष होते त्यांनीच या ठिकाणी भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आली होती. नंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, 20व्या क्रमांकाचा आपला प्रश्न आहे तो म्हणजे ध्वनीचा वेग सर्वात जास्त कोठे असतो? तर ध्वनीचा वेग जो आहे घन पदार्थात सर्वात जास्त असतो. घन पदार्थामध्ये ध्वनीचा वेग हा सर्वात जास्त असतो. विज्ञानावर सुद्धा आपण यामध्ये प्रश्न टाकले. विज्ञानावर तुम्हाला गेल्या काही मागील प्रश्नपत्रिकांमध्ये लिपिकमध्ये तर प्रश्न होतेच, पण त्यासोबत शिपाईमध्ये सुद्धा 3 ते 4 प्रश्नांचा समावेश त्यांनी त्यामध्ये करण्यात आलेला होता. प्रश्नपत्रिकेमध्ये जर मागील प्रश्नपत्रिकांचं तुम्ही अनालिसिस केलं तर तुम्हाला नेमके सब्जेक्ट समजतात की कोणकोणत्या सब्जेक्टवर प्रश्न येत आहे. प्रश्नांचं स्वरूप हे बेसिक आणि मॉडरेट स्वरूपाचं आहे, मात्र प्रत्येक विषयाला हात त्यांनी घातलेला दिसतो. म्हणून तुम्ही जे काही आपले विषय आहेत, मग ते विज्ञान असो, त्यानंतर इतिहास असो किंवा महाराष्ट्राचा भूगोल असो, हे एकदा तुम्ही वाचून जा, नक्कीच त्यावर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न दिसतील. तर आज आपण या ठिकाणी 20 प्रश्न पाहिले. यावर तुम्हाला काय वाटतं तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. प्रश्न तुम्हाला कसे वाटले तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. शेवटच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट आल्या होत्या की थोडं फास्ट झालंय, तर या व्हिडिओमध्ये आपण स्लो करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील तुमचे काही सजेशन असतील ते नक्की तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे आपण जास्तीत जास्त बेटर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणखी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे ती म्हणजे अशी की ज्या ज्या विद्यार्थ्यांना सराव पेपरची बॅच घ्यायची असेल तर आपण सराव पेपरची बॅच लॉन्च केलेली आहे. लिपिक तसेच शिपाई या दोन्ही पदांसाठी आहे. नवीन पॅटर्नवर आधारित त्यामध्ये प्रश्न असणार आहे. तसेच संपूर्ण प्रश्नांची मांडणी ही अभ्यासक्रमानुसार आहे. 2026च्या दृष्टिकोनातून आपण प्रश्नांची निर्मिती केलेली आहे. तर सध्या त्यावर ऑफर सुरू आहे. लिपिकची जी काही फी आहे ती आपण 200 ऐवजी 120 रुपये ठेवण्यात आलेली आहे आणि शिपाईसाठी 100 ऐवजी 60 रुपये फी सध्या ऑफरमध्ये तुम्हाला मिळते. म्हणून ज्या ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज घ्यायची असेल त्यांनी हा जो काही तुम्हाला QR code दिसतो तो स्कॅन करून त्यावर पेमेंट करायचा आहे आणि जो नंबर दिलेला आहे मॅडमचा त्यावर कॉल करून किंवा त्यावर तुम्ही स्क्रीनशॉट जरी पाठवला पेमेंटचा तरी देखील बॅचमध्ये तुमच्या नावाची नोंदणी तुम्ही करू शकता. आणखी माहिती जर तुम्हाला हवी असेल तर दिलेला जो काही नंबर आहे त्यावर सुद्धा कॉल करून या बॅचविषयी तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये थांबून जाऊया. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला या व्हिडिओची PDF हवी असेल तर ती सुद्धा आपण ऑलरेडी टेलिग्राम ग्रुपला टाकलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.